आता समजा एखादी डिश बनवली, ओके.
हां.
त्यासाठी आपल्याला थोडी आधी तयारी करावी लागते.
हां.
काय-काय गोष्टी लागणार आहेत, रॉ मटेरियल्स त्याचं असतं वगैरे. तर काही गोष्टींचं लाईफस्पॅन असतो. म्हणजे त्या त्या वेळानंतर खराब होतात.
बरोबर.
तर मग त्याचं काय करता तुम्ही?
बरोबर. मुळात ना अं, आम्ही अ, असं हे केलंय, की बाबा जेवढं लागते तेवढेच बनवा आणि त्याच्यामुळे ताजं मिळतं.
बरोबर. बरोबर.
दुसरी गोष्ट, अ, एवढ्या अ, वर्षानंतर एक स्टडी होतो, की बाबा सोमवारी साधारण किती लागतं, मंगळवारी किती लागतं, बुधवारी किती लागतं आणि रविवारी किती लागतं.
हं. अच्छा. बरोबर.
तो स्टडी ये येऊन त्याचं एक ॲव्हरेज तयार होतं.
हं, हं.
त्याच्यामुळे ना वाया जाणारं काही तसं नसतं.
बरोबर. अच्छा.
कारण ते स्टडीच झालेलं असतं.
बरोबर.
रेअरली वाया जातं.
Okay, okay.
त्याच्यामुळे ते घडी आपोआप बसते.
हं, हं.
म्हणजे कुठलाही रेस्टॉरंट ओनर ती स्टडी करून मगच अ, ते प्रोडक्शन करतो. त्याच्यामुळे एवढं वाया नाही जात रेस्टॉरंटमध्ये.
ओके.